मुख्याध्यापक बोरावार यांनी विद्यार्थिनींच्या खात्यातून काढून घेतले पैसे परत मिळवून द्या, सागर मूलकला यांची तहसीलदारांकडे निवेदनातून मागणी. शासकीय अनुसूचित जाती नवबौद्ध निवासी शाळा सिरोंचा येथील विद्यार्थिनींच्या गणवेशाकरिता शासनाकडून डीबीटीद्वारे मिळणाऱ्या प्रत्येक विद्यार्थिनीला तीन हजार ब्याऐंशी रुपये विद्यार्थिनींच्या खात्यात जमा झाली आहे. परंतु सदर शाळेतील मुख्याध्यापक बोरावार यांनी विद्यार्थिनींकडून खात्यातील पैसे परत वसूल केले आहे. सामाजिक न्याय विभाग अंतर्गत शासकीय वसतिगृह व निवासी शाळेतील विद्यार्थिनींना वस्तू स्वरूप वस्तू न देता थेट डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यात आधार संलग्न पैसे जमा करण्याचे आदेश असताना शासन निर्णयाची ऐसी तैसी करून विद्यार्थिनींचे आर्थिक शोषण करून मुख्याध्यापकांनी आपला स्वतःच्या पोट भरून घेत आहे. ही विषयांची माहिती शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि पालकांची माहितीनुसार संबंधित विषयावर सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, तसेच विद्यार्थिनींचे पैसे डीबीटीद्वारे मिळणारे रक्कम परत मिळवून देण्यात यावे, अन्यथा येत्या पंधरा दिवसात तहसील कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अतुल गन्यार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष सागर मूलकला यांनी स्थानिक तहसीलदारांमार्फत जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे निवेदन पाठवून मागणी करण्यात आली आहे. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.